बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात जन आक्रोश मोर्चा. डोक्यांवर काळ्या फिती बांधून बांगलादेशचा केला निषेध. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात घाटकोपरमध्ये विराट मोर्चा काढण्यात आला. बांगलादेश में हिंदू की रक्षा करो, रक्षा करो, रक्षा करो, हर हर महादेव, प्रभू श्री रामचंद्र की जय, जय भवानी, जय शिवाजी, धर्मवीर संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी संपूर्ण घाटकोपर परिसर दुमदुमला होता. मोर्चेकरांनी हाती मशाल घेऊन विराट मोर्चा काढला होता. तसेच बांगलादेशचा झेंडा पायदळी तुडवण्यात आला होता. बांगलादेशमध्ये हिंदूंना संरक्षण द्या अशी मागणी या मोर्चात सरकारला करण्यात आली होती.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.